श्री स्वामी समर्थ. आज श्रावण सोमवार निमित्त मी तुम्हाला शंकर पार्वतीच्या ओव्या काही म्हणून दाखवते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शंकर पार्वती, शंकर पार्वती, दूर कैलाशी थांबली, दूर कैलाशी थांबली. भोळ्या शंकराची ग सेवा केल्याले चांगली ग, सेवा केल्याले चांगली ग. भोळ्या शंकराची व सेवा केल्याली चांगली व, सेवा केल्याली चांगली व. भोळ्या शंकराची सेवा करावा आदरान, भोळ्या शंकराची सेवा करावी आदरान, सेवा करावी आदरान. शिवलिंग पुसाव पदरानव, शिवलिंग पुसाव पदरानव, पुसाव पदरानव, शिवलिंग पुसाव पदरानव. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.